नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. सो मी आता आलो आहे चर्चगेट स्टेशनला आणि इथून मी चाललो आहे आता मरीन लाईनला. इथून 5 मिनटाच्या अंतरावरच आहे मरीन लाईन. रस्ता क्रॉस केल्यानंतर समोरच मरीन लाईन आहे. सो आपण रस्ता क्रॉस करूयात. आज रविवार आहे आणि आता संध्याकाळचे 6:30 वाजलेत. सो इथे खूप लोक संध्याकाळच्या टायमाला इथे सूर्यास्त बघण्यासाठी येतात आणि व्ह्यू एन्जॉय करण्यासाठी येतात. तर तुम्ही बघू शकता हा व्ह्यू हा असा आहे. थोड्या वेळातच सूर्यास्त होणार आहे. इथे रविवार असल्यामुळे आता इथे फॅमिलीच्या फॅमिली आणि असं खूप लोक येऊन इथे असेच बसतात व्ह्यू एन्जॉय करण्यासाठी. हे बघा अशा प्रकारे. आणि इथे असे काही ॲक्टिव्हिटीज पण होत असतात, पण आता मला अजून असं काही दिसत नाही आहे इथे. बघूयात आता पुढे दिसतंय का असं काही. हा माणूस बघा, याला काही भानच नाही आहे, आपल्या मोबाईलच्या नादात चालला आहे तो. सो तुम्ही आता इथे बघू शकता फोटोशूट चाललं आहे. तो माणूस त्या लहान मुलाचा फोटो काढतोय. आणि आता थोड्या वेळात सूर्यास्त होणारच आहे. आणि आता वाजलेत 7 आणि 7चा हा असा काहीसा व्ह्यू दिसतोय बघा. सो मी आता इथेच व्हिडिओ ही स्टॉप करतोय. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला नका विसरू. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.